राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif उद्या gadhinglaj दौऱ्यावर येत आहेत. विधानसभेपूर्वी आणि विधानसभेनंतर देखील gadhinglaj शहरामध्ये विकास कामांचा धडाका उडवलेला आहे. मागील महिन्यात, मागील आठवड्यात आणि उद्या देखील मंत्री Hasan Mushrif यांच्या हस्ते लोकार्पण आणि विकास कामांचा उद्घाटन सोहळा होणार आहे. त्यानंतर येथे सभा देखील इथे मंत्री मुश्रीफाची होणार आहे. आपण पाहू शकताय माझ्या मागे जय्यत तयारी इथे चालू आहे, कार्यकर्त्यांची सकाळपासून येथे धडपड चालू आहे. उद्याचा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून काम चालू आहे. gadhinglaj तालुक्यातील तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय असेल, भाजी मंडई असेल, त्यानंतर मुख्याधिकारी यांचं जे निवासस्थान असेल, अशी विविध विकास कामांचं उद्घाटन होणार आहे. याशिवाय लोकार्पण सोहळा देखील होणार आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रामगोंडा पाटील यासह संजय गांधी निराधारचे अध्यक्ष हारुणभाई आपल्यासोबत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देखील आणि आता देखील विकास कामांचा धडाका चालू आहे. मागील महिन्यामध्ये देखील विकास कामांचा शुभारंभ झालेला होता आणि उद्या होणार आहे. काय त्या अनुषंगाने नागरिकांना आव्हान करताय आणि काय वाटतंय मुश्रीफांच्या या विकास कामांच्या या धडाक्याबाबत?
kolhapur जिल्ह्याचे नेते आज आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब हा विकासाचा ध्यास घेऊन जन्माला आलेला माणूस आहे. खरोखर ज्यावेळेला आमदारकीच्या आधी आणि आमदारकीच्या नंतर आता तुम्ही ज्या पद्धतीनं उल्लेख केला की विकास कामाचा धडाका, खरोखर gadhinglaj शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर कसं येत आणता येईल हे स्वप्न उराशी बाळगून आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब त्याच पद्धतीनं gadhinglaj शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय मुश्रीफ साहेबांचे हे स्वप्न कसे पूर्ण करता येईल त्याच अनुषंगाने उद्या सकाळी दहा वाजता आदरणीय आमच्या नेत्यांचे आगमन गडहिंग्लजमध्ये होणार आहे. सकाळी दहा वाजता स्मशानभूमी येथील कोनशिला अद्ययावत स्मशानभूमी म्हणजे kolhapur जिल्ह्यामध्ये स्मशानभूमी मला वाटते एवढी विकसित कुठे आहे की नाही मला वाटत नाही, पण तिथं येऊन पाहणी करणे. त्याच्यानंतर सव्वा दहा वाजता विविध विकास कामाचा इकडं तुम्ही डाव्या बाजूला पाहताय इथं भाजी मंडई, gadhinglaj शहराचा जो भाजी मंडईचा प्रश्न भेडसावत होता, जवळजवळ साडेतीन कोटी रुपये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी भाजी मंडईसाठी मंजूर केले, त्याचं उद्घाटन आहे. त्याच पद्धतीनं अनेक वर्षापासून जे आपले नगरपालिकेचे मुख्याधिकारी निवासस्थान होते त्या निवासस्थानाचा उद्घाटन सोहळा तिथे होणार आहे. त्याच पद्धतीनं gadhinglaj शहरासाठी नव्याने आम्ही स्वीपर मशीन म्हणजे जे लोटायचे जे मशीन असते ते मशीन नगरपालिकेला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून निधीतून उपलब्ध करून दिलं. आणि त्याच पद्धतीनं हा विकास कामाचा धडाका एका बाजूला आणि गोरगरिबांची पुण्याई आदरणीय मुश्रीफ साहेबांना विधानसभेमध्ये ज्या गोरगरीब लोकांनी सहाव्यांदा निवडून दिलं आणि मंत्रिमंडळामध्ये आदरणीय आमच्या नेत्यांनी नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली, त्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद, मायबाप जनतेचा आशीर्वाद आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे गेली पस्तीस चाळीस वर्षे अविरत आहे. त्या लोकांच्यासाठी देखील आदरणीय मुश्रीफ साहेबांनी संजय गांधी निराधार योजनेचे आमचे नेते आदरणीय हारून सय्यद इथं उपस्थित आहेत, त्यांनी जे संजय गांधी निराधार असू दे, श्रावणबाळ असू दे, जवळजवळ साडेसातशे पत्रांचं उद्या इथं या सभेच्या ठिकाणी वाटप होणार आहे. अशा विविध विकास कामाचा म्हणजे गरीब माणूस शोधण्याचा प्रयत्न आणि तसेच gadhinglaj शहराचा विकास आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे स्वप्न उराशी बाळगलेलं आहे आणि इथून पुढे देखील नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत तरी देखील आणि निवडणुका झाल्यानंतर हा gadhinglajचा झपाटा विकासाचा अशाच पद्धतीने चालू राहील. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ही आम्हाला शिकवण दिलेली आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत वयोवृद्ध असतील, परित्यक्ता असतील, विधवा असतील, घटस्फोट महिला असतील, या सातशे वीस लोकांचं म प हे लाभार्थींचं प प्रकरण मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्यांना उद्या मुश्रीफ साहेबांच्या हस्ते पत्राचं वाटप होणार आहे. त्याचबरोबर gadhinglaj नगरपालिकेचा जो शहर विकास आराखडा जो मंजूर झाला नवीन, त्यामध्ये ह्या भागातील उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये एकशे चोवीस नंबर रिव्हिजन सर्वे नंबर आहे, त्यामध्ये एकूण सहा प्रकल्प आहेत. त्यापैकी दोन प्रकल्प म्हणजे भाजी मंडई दुकान केंद्र आणि मुख्याधिकाऱ्याचं क्वार्टर हे मुश्रीफ साहेबाच्या अथक प्रयत्नातून मार्गी लागलेलं आहे. आता आजपर्यंत शहर विकास योजनेमधलं कुठलं प्रकल्प पूर्ण झालेलं आहे असं मला वाटत नाही आहे. कुणीही के-, पूर्ण केलेलं नाही आहे, कारण का त्या जागेला पैसे दिले पाहिजेत, हे दिले पाहिजेत. ही सरकारी जागा आहे, ही जागा नगरपालिका वर करून घ्यायची, त्याला नि-, निधी मंजूर करून घ्यायचा, हे फक्त मुश्रीफ साहेबांनाच जमलेलं आहे. त्यामुळं त्यापैकी आणि एक प्रकल्प चार आता उर्वरित आहेत. त्यामध्ये जी पी नाईक यांचं स्मृती भवन आहे, त्यामध्ये नऊ मीटरचा रस्ता आहे, त्यामध्ये आंबेडकर श्रम परियोजना ह्याच्या योजनेखाली मागा हे मागासवर्गीयासाठी सफ-, खास सफाई कामगारासाठी घरकुल योजना आहे. ही जी उरलेली चार आहेत ते मुश्रीफ साहेबांना उद्या गुंडू पाटील आपल्या भाषणामध्ये उल्लेख करतील आणि त्याचाही मुश्रीफ साहेबांनी पाठपुरावा करून हे सहा प्रकल्प पूर्ण करतील. आणि घरकुल योजना जी आहे, जे आता हदवाडमध्ये अडीच एकर जमीन एकशे चव्वेचाळीसमध्ये जी जमीन आहे कृषी विभागाची, त्यामध्ये अडीच एकर जमीन आता आरक्षण आहेच. आता परवा गुंडू पाटील यांनी यांच्या सर्वांसमोर मंत्रालयात मिटिंग झाली, त्यावेळेला महसूल मंत्र्यांनी आणि अडीच एकर देण्याचं कबूल केलेलं आहे. तर आमची मागणी आहे दहा एकरची, कारण का आता नऊशे घरकुल योजनेची नावाची नोंद झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं आणि त्याचं ऑनलाईन करून नगरपालिकेकडे आम्ही त्याची नोंदणी सुरू केलेली आहे. आणि हे मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातून एवढी गोरगरिबाची कामं पूर्ण व्हावीत आणि यांनी कायमचा त्या गोरगरिबांचा दुवा घ्यावा अशी माझ्यासारख्या एका गरीब कार्यकर्त्याची साहेबांना विनंती आहे.
स्मशानभूमी असेल, त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांच्या निवासस्थानाचा प्रश्न असेल किंवा तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय असेल, याशिवाय भाजी मंडई असेल, अशा अनेक प्रकल्प, अनेक विकास कामं ही उद्या मार्गी लागणार आहेत. काही विकास कामांचा नारळ फुटणार आहे, तर अनेक प्रकल्प हे प्रलंबित होते आणि हे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून gadhinglaj शहराला पूर्णत्वास जात आहेत. यापुढे देखील घरकुलसारखे अनेक प्रश्न आहेत, ते देखील मार्गी लागतील अशी आशा ही येथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, जनतेला आहे. तेव्हा उद्याचा कार्यक्रम हा विकास कामांच्या दृष्टीने आणि gadhinglajच्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असून यामध्ये संजय गांधी निराधारांच्या साडेसातशे लाभार्थ्यांना देखील पत्रांचं वाटप करण्यात येणार आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी, राष्ट्रवादीच्या अधिकारी पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आज शहर अध्यक्ष रामगोंडा पाटील आणि हारुणभाई सय्यद यांनी केलेलं आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.